निळाशार सागरांचे सूर, हिरव्यागार डोंगरांच्या रांगा, इतिहास, निसर्ग आणि संस्कृती यांची उत्तम सांगड आपल्याला या भूमीत बघायला मिळते. पौराणिक कथांमध्ये सांगितलं जातं की भगवान परशुराम यांनी समुद्राकडे जाऊन त्याला मागणी केली की त्याने भूमी परत करावी, पण समुद्राने या गोष्टीला नकार दिला. यावर परशुरामांनी आपला परशु म्हणजेच कुऱ्हाड फेकली आणि समुद्राला मागे हटण्यास भाग पाडले. जिथपर्यंत परशु पडला तिथपर्यंतची भूमी समुद्राने माघारी दिली आणि याच भूमीला आज आपण कोकण म्हणून ओळखतो. ही भूमी म्हणजे निसर्गाचं वरदान आहे. सुंदर समुद्रकिनारे, घनदाट जंगलं आणि इतिहासाने नटलेले किल्ले. कोकण म्हणजे केवळ भूमी नव्हे, तर एक वेगळी सांस्कृतिक परंपरा आहे. आणि ह्या व्हिडिओसोबतच पुढील येणाऱ्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण ह्याच कोकणाचा प्रवास करणार आहोत. त्यामुळे सज्ज व्हा या अलौकिक निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी माझ्यासोबत या व्हिडिओजमध्ये. नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओचा आनंद घ्यायला तयार राहा. कोकणात जाण्यासाठी ठाणे आणि पनवेल स्टेशनवरून खूप साऱ्या ट्रेन्स अवेलेबल आहेत. फक्त प्रॉब्लेम हाच आहे की त्याचे तिकीट्स कधी अवेलेबल नसतात. त्यामुळे तुमच्या ज्या मित्राला तत्काळ तिकीट्स बुक करता येत असतील त्यासोबत तुमची मैत्री घट्ट ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी तुम्हाला कोकणात जायचं असेल तेव्हा तो तुम्हाला मदत करेल. अशीच मदत घेऊन आपण तत्काळ तिकीट्स बुक केले होते आणि रात्रीची ट्रेन होती जी आपल्याला पहाटे कणकवली स्टेशनला उतरवणार होती आणि तिथून पुढे मग आपला प्रवास चालू होणार होता कोकणात जाण्यासाठी.
त्यालाच घेऊन उद्या चढायचं आहे.
कणकवली स्टेशनला पोहोचलो आम्ही जस्ट. आता कुडाळला जायचं आहे. बस डेपोसाठी ऑटो बघतोय. वाव. स्टेशनच्या बाहेरून ST डेपोसाठी 20 रुपये शेअरिंग रिक्षा मिळून जाते, त्यामुळे आणि सकाळी बऱ्याचशा रिक्षा अवेलेबल असतात, सो काही प्रॉब्लेम नाही आहे. कणकवलीवरून डायरेक्ट वेंगुर्ला ST मिळालेली आहे. सो आमचा जो इनिशियल प्लॅन होता की मालवणला वगैरे जायचं, तो आम्ही थोडा होल्डवर टाकून आता वेंगुर्ला कंटिन्यू करतोय. बघू पुढच्या गोष्टी कशा होत आहेत ते प्लॅन आमचा आता. आधी आमचा जो सिंधुदुर्ग मालवणचा प्लॅन होता तो आता पूर्णपणे चेंज केला होता आम्ही आणि डिरेक्टली आम्ही वेंगुर्ल्याला जाणार होतो, जिथे प्रसादची ताई राहते आणि तिथून मग आम्ही स्कूटी घेऊन बाकीच्या प्लेसेस ला जाणार होतो. सो असा एकंदर मग आमचा प्लॅन ठरला आणि जाता जाता ही मस्त ST महामंडळाची आपली राईड कोकणातल्या निमुळत्या रोड्समधून करत आपण जातोय.
वेंगुर्ला टच डाऊन. कुठे उतरलो काय माहिती, कुठे उतरलो आपण?
नाक्यावर. इथून बंदर 5 किलोमीटर.
नाक्यावरच आहे. अच्छा, कुठे जातो आपण आता? काय
एवढ्या लवकर कधीच नव्हतो इथे मी. पहिल्यांदा लवकर आणण्याचं दुःख आहे. इथून जायचं आपल्या चर्च दाखवू आपण मस्त आलो.
मॉर्निंग इन वेंगुर्ला. आंब्याचं सीझन कमिंग सून. काय पीसफुल सकाळ आहे यार.
चालेल.
ब्रेकफास्ट, सकाळची गरमागरम कांदा भजी. सकाळी सकाळी मस्त गरमागरम कांदा भजी.
त्यांची जर्सी क्वालिटी क्वालिटी.
अश्वेताताईकडून स्कूटी घेतली आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की पहिलं स्टेचं बघूया कुठे करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग राहिलेले स्पॉट्स कसं जायचं, कुठून जायचं ते ठरवणार होतो.
हवा कमी आहे पुढच्या टायर.
काय मस्त रस्ते आहेत. कॉपीराईट येईल, कॉपीराईट भाई, इतना अच्छा मत का. चला, एक भक्त निवासाच्या शोधात आलेलो आहे आपण आता. <laughs> बघू कसा आहे भक्त निवास इथला. हे आहे देवी सातेरीचं मंदिर आणि ते बाजूलाच हा आहे भक्त निवास. सध्या तरी बंद दिसतंय, बघू कोण आहे का.
सातेरी मंदिराच्या इथला जो भक्तनिवास होता तो आम्ही स्किप केला आणि इथे एक ओंकार मंगल कार्यालय म्हणून आहे, इथे एक भक्तनिवास आहे. आत मंदिर पण आहे, राहायची चांगली सुविधा आहे आणि याच्या आधी प्रसाद इकडे आला होता, त्यामुळे मग आम्ही परत ठरवलं की इथे येऊन जाऊ. याची जी लोकेशनची लिंक आहे ती पण आम्ही इथे मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेल. मारुतीचं सुंदर असं मंदिर आपल्याला इथे. भक्तनिवास असल्या कारणाने इथल्या जे रूम आहेत त्या फारच बेसिक होत्या आणि नॉर्मल अम्युनिटीज इथे आहेत, बट तुम्हाला कुठल्याही प्रकारचे लक्झरी बेड्स आणि सगळ्या गोष्टी इथे नाही मिळणार. त्यामुळे जर का तुम्ही तुमचं बजेट असेल तर तुम्ही बेटर ऑप्शन्स, होमस्टेज आणि हॉटेल वेंगुर्ल्यामध्ये बघू शकतात, चांगले अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला 250 रुपयात पर बेड या हिशोबाने रूम्स मिळतात. सो तुमच्या बजेटच्या हिशोबाने तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कुठे स्टे करायचं आहे. On the way to Kondura beach, first spot आहे आपला ना दिवसाचा हा. ही आहे वेंगुर्ल्याची मार्केट प्लेस, बाजारपेठ, पवनपुत्र भाजी मंडई,
आणि हे आहे मच्छी मार्केट. नाही, इथे हे आलं फुल AC.
फुल AC असं मच्छी मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी डौलदार अशी घरं आणि तेवढीच सुबक अशी मंदिरं आपल्याला इथे बघायला मिळतात. कोंडुराचा आतला रस्ता
हा
जो आधी चांगला नव्हता असं मला प्रसाद सांगत होता आणि आता इतका चांगला केलाय. मोटो रेसर जीपी
बस, अरे जाऊ जाऊ, ट्रक जातात बस.
बाई, जाऊ ना याच्यावर. हा प्रसाद एकटाच ही रिस्क घेतोय. <laughs> खूपच जास्त स्टीप आहे, चालत जायला स्टीप आहे, तर स्कूटीसाठी खूप जास्त खाली आहे का?
वर चढेल. अरे वर चढणार नाही.
हा, थांबव इथेच, असंच जाता येईल चालत. इथेच लाव गाडी.
Mission abort.
Mission abort भाई, उगाच रिस्क नको. खूप जास्त डीप असा स्टीप एकदम स्लोप आहे. शेवटी गाडी पार्क करून आता खाली चालत जाण्याचाच प्लॅन केला. प्रसादच्या काकांचं हे मस्त कौलारू घर रस्त्यालाच आहे.
हे
चारही बाजूने तुम्ही बघू शकता यार, सगळी झाडी आहे. इतके मस्त लोकेशन आहे ना.
काका
कुत्रे वगैरे आहेत का रे?
नाही, मांजरे असते
मांजरे ठीक आहेत.
काका. Dead end. काकी कसं आहे आज?
प्रसादच्या काकांकडे थोडा वेळ थांबून पाणी वगैरे घेऊन आता आपण बीचला निघालो होतो. आणि अगदीच सुंदर असा व्ह्यू आहे. म्हणजे त्या काकांच्या घरांपासून हार्डली 5 मिनिटं आम्ही वॉक करून खाली आलो होतो आणि त्याच्यानंतर हा समोर असा व्ह्यू आम्हाला इथे दिसला होता कोंडुरा बीचचा.
आपल्या अंकलच फक्त जरा गणपती सारखे जरा आनंदी आनंद सगळे.
माय ब्रो.
हा.
<laughs>
कसा
कांदा भजी.
बटाटा भजी.
हे कांदा भजी, बटाटी भाजी आहे.
संतू.
गरमागरम.
बघा, ह्यांशी संपर्क साधा. संतू आपले खास माणूस.
चालेल.
फिरून येऊ, बघू मग.
आज आपण आलेलो आहोत कोंडुरा बीचमध्ये. तुम्ही आधीच्या फुटेजमध्ये बघितलंच असेल. तर वेंगुर्ल्यापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. हे छोटंसं गाव आहे आणि चारही बाजूने इथे आपल्याला समुद्र दिसतोय, तुम्ही बघू शकता. आणि इथेच किनाऱ्यावर एक लिंगेश्वराचं मंदिर आहे. असं मानलं जातं की ते पांडवकालीन मंदिर आहे आणि तिथे शिवलिंगाची स्थापना पांडवांनी केली होती आणि त्याच्यानंतर मग मंदिर वगैरे बांधण्यात आलं. आणि हे जे नवीन मंदिर आहे त्याला देखील I think एक दशक आता उलटलं असेल, पण खूप सुस्थितीत असलेलं मंदिर आहे आणि बरोबर किनाऱ्यावर आहे. याचं ड्रोन फुटेज पण असणारच वेगळे स्पेसिफिक, तर ते पण तुम्हाला आवडेल अशी माझी आशा आहे. चहूबाजूने माडाची झाडं, त्याच्याबरोबर मधोमध लिंगेश्वराचं हे सुंदरसं असं सुबक मंदिर, ज्याच्या आत शंकराचं सुंदर शिवलिंग बघायला मिळतं आणि समोरच हा अथांग असा समुद्र.
म्हणजे ह्याच्यापेक्षा स्वप्नवत अशी लोकेशन आपल्याला मिळणं अवघडच आहे. ही लोकेशन अजून तेवढी एक्सपोज नाही आहे जास्त टुरिस्टना, तरी आम्हाला दोन फॉरेनर्स इथे बघायला मिळाले जे रशियावरून आले होते. इथे राहण्यासाठी अंकुर पॅलेस नावाचं एक हॉटेल आहे, जे इकॉनॉमिकल आहे बऱ्यापैकी. बाकी तुम्हाला ऑप्शन्स वेंगुर्ला आणि त्याच्या पुढे कुडाळला वगैरे मिळतील. तुम्ही वन टाईम व्हिजिट पण करू शकता, पण जर का तुम्हाला स्टे करायचा आहे तर नक्कीच अंकुर पॅलेसचा ऑप्शन आहे. माझं नाव जरी असलं तरी मला याच्यातून कोणतंही कमिशन नाही आहे. हे प्युअरली तिथे गावच्या जवळचं एक हॉटेल आहे जे तुम्हाला तिथे बघायला मिळेल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ.
मंदिरात दर्शन घेऊन आता थोडं बीचवर जाऊन परत ड्रोन उडवायचं आहे. ब्लू टी शर्टमध्ये जे चालत आहेत संतू मननकर यांचं इथे हॉटेल कोंडुरा नावाचं हॉटेल आहे, जिथे तुम्हाला नॉर्मल नाश्ता आणि बाकीच्या जेवणाची वगैरे सोय होऊ शकते. त्यांचा नंबर वगैरे आपण डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकू, त्यामुळे जर तुम्ही कोंडुराला गेलात तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. White sand beach proper.
त्या बोटीपर्यंत जाईल ना?
जाईल ना.
हा, ती बोट मस्त आहे एकदम ती.
पाणी पण एकदम साफ आहे.
हे ये.
समुद्रावर गेलो आणि प्रसादच्या काकांना काही पारंपरिक गाणी येत होती, तर मग ते लगेच एका बोटवर चढले आणि त्यांना म्हणलं थोडीफार गाणी आमच्यासाठी देखील होऊन जाऊ द्या आणि आपण ते व्हिडिओमध्ये पण ॲड करू आणि तेच तुम्हाला पुढील काही व्हिडिओजमध्ये बघायला मिळेल.
हा.
अरे दादा वसती मी फुलवाली अन विकते मुगरा कली. अरे दादा वसती मी फुलवाली अन विकते मुगरा कली. पहिले आता वदे माझे तारी, पहिले आता वदे माझे तारी, समजू नको मना आवरी भोली. माझी आहे मुंबईला बंगऱ्याची मारी आणि फिरायला पम पम गाडी, फिरायला पम पम गाडी. चांदण्या चांदण पीठभर चांदण, तांदूळ घाटीला बाजा ग बाई, तांदूळ घाटीला बाजा. तुझे पाटलाचं नाव काय, तुझे पाटलाचं नाव काय? माझे पाटलाचं नाव शंकर पाटील. तुला ग दोजन काय,
हा वाटतं तो कुठला तरी.
दूजन का आन हमारे हरि कीर्तन में आना, आना आना श्री भगवान, हमारे हरि कीर्तन में आना.
तू आप
आप भी आना ब्रह्मा को लाना, आप भी आना ब्रह्मा को लाना.
आप आप
धीरे धीरे अरे धीरे धीरे सृष्टि रचाना, रचा के चले जाना, हमारे हरि कीर्तन में आना.
रचाना रचा के चले जाना.
काकांची गाणी ऐकून झाल्यानंतर योगेश दादा, जो इथला लोकल स्थायिक आहे, त्याच्यासोबत आपण थोडंफार इथे कन्व्हर्सेशन आणि गावच्या काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हा kondura इथे एवढा प्रसिद्ध गाव आहे हा की इकडे लिंगेश्वर दर वर्षी इथे लिंगेश्वराची जत्रा भरते जानेवारीला, 26 जानेवारीला रोज प्रत्येक वर्षी इथे जत्रावरून मोठा उत्सव असतो. फॉरेनर पण इथे भेट देतात आणि इथे खूप असं अन्नदान वगैरे हे सगळं करून आनंदी आनंद असतो. आणि असं इकडे नारळाची झाडं, आंब्याची झाडं, रतांब्याची झाडं वगैरे तुम्हाला खूप प्रमाणात बघायला मिळतील. खडक वगैरे असं हे एकदम अशी कधी उतार कधी चढाव, असं हे एकदम वेगळंच गाव आहे. इकडे आम्ही असं म्हणेन की हे गाव एक वरदान आहे. जो माणूस इथे येतो ते हे गाव बघून, म्हणजे सुरंगपाणी वगैरे या साईडला किंवा इकडे वायंगणी, इकडे हरिशरण, इकडे मध्ये kondura, हे पूर्ण अराउंड बघितलं ना तर तुम्हाला या गावाचं तुम्हाला वैशिष्ट्य कळेल.
हॉटेल kondura बीचवरून मस्त गरमागरम भजी आले आता
हा हा
सगळं व्हिडिओ शूट केल्यानंतर.
संतू मुननकर.
संत मुलांकडून
हा,
मुननकर यांच्याकडची भजी आलेली आहेत आणि थंड पाणी
सुंदर भाजी, लज्जतदार, त्याच्यामध्ये थोडं थोडं
आणि थंड पाणी 2 बॉटल मस्त गारेगार.
हे बघ, केचप वगैरे पण मस्त बांधून.
अरे जबरदस्त भजी हा.
प्लेट आणायला पाहिजे.
हे थोडं थोडं बाहेर ठेव, थोडं बाहेर ठेवतो थांब.
नाही नाही, प्लेट ते घे.
हा
एवढं?
मग अरे
हा देवाला आहे ते.
हा, देवाला देवाला एवढं जेवढं देऊ तेवढं कमी आहे.
देवाला द्यायला पाहिजे की नाही रे?
जेवढं देऊ तेवढं कमी.
संतदादाला फोटोग्राफीची बरीच आवड होती, त्यामुळे नेहमी कॅमेरा मागे असणारे आम्ही थोडा वेळ कॅमेराच्या समोर आलोत आणि थोडंफार आमचं पण मग फोटोशूट करून घेतलं दादाकडून. तिकडे फिरवा मागे डायरेक्ट.
अगं त्या महाडिक दादा तरी काय
आमचं घर आहे ते. हा घर घर
अंकुर अंकुर
अंकुर अंकुर
अंकुर पॅलेस.
<laughs>
निसर्गाच्या कुशीत लपलेलं एक अनोखं आणि अजूनही त्याची शुद्धता आणि शांतता टिकवून असलेलं हे kondura बीच. इथल्या लाटा केवळ किनाऱ्यावर आपटत नाही, तर मनाच्या गाभाऱ्यात कुठेतरी खोलवर गुंजतात. वाऱ्याच्या तालावर हलणारी नारळाची झाडं, मऊशार वाळूवर उमटणारे पायांचे ठसे आणि अथांग समुद्राच्या लहरी, एक अनोखीच जादू इथे तयार होते. जीवनाच्या धावपळीमध्ये कधीकधी स्वतःसाठी वेळ काढणेही तितकंच महत्त्वाचं असतं आणि तो वेळ घालवण्यासाठी अशा निसर्गरम्य जागेपेक्षा दुसरं कोणतं ठिकाण असेल? इथे आल्यानंतर जाणवतं की कधीकधी शांततेचाही एक अनोखा आवाज असतो आणि तोच आवाज इथल्या लाटांमध्ये आणि वाऱ्याच्या संथ झुळकींमध्ये आणि निळाशार समुद्रामध्ये ऐकू येतो. कोंडुरा बीचच्या या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत होतात याचा आम्हाला आनंद आहे आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच निसर्गरम्य ठिकाणी आपण इथून पुढल्या व्हिडिओजमध्ये पण जाणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ देखील लगेच दिसेल. नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा, जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला फोनवर नोटिफिकेशन येऊन जाईल. पुढच्या अशाच रोमांचक प्रवासात पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत निसर्गाचा आस्वाद घ्या, स्वच्छता राखा आणि मन भरून जगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.